Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील एन ए बी संचलित ममता मूकबधिर विद्यालयामध्ये आज बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी विज्ञान दिनानिमित्त मुलांसमोर विविध प्रयोगांचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. यावेळी राजीव गांधी अंधशाळेतील विद्यार्थी सुद्धा सहभागी झाले होते. याप्रसंगी मेधा जोशी मॅडम यांनी प्रात्यक्षिक करून दाखवले. उपस्थित सर्व मुलांनी प्रयोगांचे निरीक्षण केले. यावेळी सौ संगीता गायकवाड, कारभारी सौरभ शिंगाडे, श्री कुंभार पराळे मॅडम, तेजश्री श्री रेखम मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाण्यामध्ये
बसलंय, बरोबर? पाण्यामध्ये लिंबू तळाशी बसलं.
तरंगतंय का? बुडलंय. हा,
आता तुम्ही तरंगत म्हणलात, पण नाही, इथं पाण्यामध्ये लिंबू बुडलंय. आणि ह्या लिंबा एवढंच दिसतंय का? ते मोठं दिसायला लागलंय.
मोठं दिसायला लागलंय. आणि
पाण्यामध्ये इमेज मोठी दिसते, तसं ते लिंबू त्या पाण्यामध्ये बुडलंय.
आता मीठ घालायचं एका ह्याच्यामध्ये.
आता दुसऱ्या ग्लासमध्ये आपण मीठ घालतोय. घाल त्याच्यात मीठ, भरपूर घाल. घाल
मिक्स कर.
अजून घाल घाल
हम्म. हम्म.
घाल अजून.
बस झालं मॅडम, बस झालं.
आता हे कशाचं पाणी आहे? हे त्यासारखं पाणी आहे का? नाही, मिठाचं पाणी आहे. आता पण थोडं पाणी कमी केलं पाहिजे.
नाही चालतंय. थोडं पाणी जास्त वाढलं ना, मग कमी करतोय आपण.
हा, हे त्याच्यात टाक. काय झालं? पाण्यामध्ये लिंबू खाली बुडलंय का मिठाच्या पाण्यात? नाही. ते काय व्हायला लागलंय?
तरंगायलंय.
तरंगा.